हं? हं? 200, 200 रुपये दे, मी त्या 500 रुपये देते, दे दे दे, मी 500 रुपये देतो, वापस देते, दे ती चप्पल.
ए, ए.
हं? थांब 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 थांब.
अरे थांब थांब काय?
अरे कपडे ठेवायला जागा ना, चपली ठेवायला जागा ना.
आमची सकाळ सकाळ मस्तपैकी आमचं पार्सल आलेलं आहे. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ सकाळ मस्तपैकी आमचं पार्सल आलेलं आहे. थांब आता.
बॉक्स नॉर्मल डॅमेज आहे.
इधर से.
ठीक ठीक. चैत्रालीला मारायला हुडल्यांची चप्पल.
मस्त मस्त, नाईस.
मोठी वाटतं का रे?
असं वाटतं मला पण. तुम्ही साईज चुकीची मागवली नाही.
नाही नाही, साईज तर बरोबर मागवलं.
बरोबर आहे. तो पाय घाला ना त्याच्यामध्ये, नाही होय ना.
निंडिंग कसा आला?
का नंतर प्लास्टिक तोडू घ्या, नंतर आपण दुसरी बघू.
बरोबर आहे का?
झाला. मम्मीला आवाज आहे आता. जाऊ का?
दिसतंय का ह्यो? कसला स्वाल आहे बाई.
मम्मी
आता
बोलू का बाहेर या बोलू?
200 रुपयाची चप्पल.
मम्मी बाहेर या. मम्मी काय आमच्या अजून येत आल्या.
मम्मी सुरी जेवण रे. ठीक आहे यार. पैसे. अरे 200 रुपयाची आहे ही बाई.
आणलं का सुरी जेवण काय?
इथे इथे आहे बघ ना. त्याची येते बाकी.
हं? थांब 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 थांब.
अरे थांब थांब काय
अरे कपडे ठेवायला जागा ना, चपली ठेवायला जागा ना. हा ना, एकसारखी चपली कपडा चपली कपडा दुसरा दिसतोय की तुम्हाला?
भाई 200 का माल है.
ही 200 रुपयाची चप्पल सर.
हो.
जे बाई चप्पल जे चप्पल नाही नाही शपथ दे, जे चप्पल लवकर लवकर शपथ ना, शपथ नाही ना.
अरे 200ची.
200 रुपयाची, 200 रुपयाची चप्पल.
मग चप्पल कितीची वाटतं? 200चीच.
सांगू तुला र मी.
सांगू तुला, तुला का सांगू मी? या नाटक कालीनी कपडे लीला मारलीस तू, मी काल काही आणला पण नाही.
त्यांना का मारता? खट्ट्याऊ.
एक शब्द बोललो तर थोबार बांबूला. तुझे चार फटकं दिलं तर तुला आता काही उत्तर तरी केलीस के?
पाठवणं लगेच घरा,
मी काहीच नव्हतं बोललो पण.
पाठवणं लगेच सोनारला. कशी वाटते बघ हिजे सोल बघ दे हिचे माझे ना हिचे जे मी नेली हिला मारायला तुला.
चप्पल कोणी आणले?
हिला मारायला तुला नक्की कोणला?
म्हणजे मी घाली नाही चप्पल. जेव्हा तुला हिच्यावर राग येईल तेव्हा ही चप्पल घ्यायची आणि हिला लपकन द्यायचा एकच सिम्बॉल उठवायचा उडल्यान.
हो मग वा वा रे बेटे वा.
नाही पण काहीतरी तू काय पैसा ना पैसा त्यांना बोलत. तुझं फालुंद्र पण सगळं पाहिजे तू.
ध्यानी जरा घे ओ बरोबर आहे ना?
आणि राधाभाऊ झोपणार ग टेन्शन मध्ये. हा तुम्ही पैसे कशी मजा घेतास?
जे चप्पल मार जे हा अशी मारायची हिला.
चपलाचा लागतंय अरे उ.
मग
सर्व वाटत रे की चपलीला अशी कैचून घेऊन असं कुत्रल कुत्रल करावा.
हो कुटरल कुटरल करावा.
किती जे सांगा तर नक्की.
200
जे ना शपथ मग 200ची येतं 80 शपथ आलं तुला काय हरकत आहे?
शक्ती झाला घे 200ची 200चीच आहे.
मी शपथ शपथ समज, शपथ शपथ समजला.
तुला कितीची वाटतं?
बोलते की कुर्तलू.
तुला कितीची वाटतं?
कितीला भेटायचं आहे पनवेलला ते सांगा. 12:30 काकू.
तुला काय वाटतं? होय शेंडोरे त्याच्यावर प्राइसच नसेल.
थांब जरा. तुम्ही अक्षर पूर्ण दिसत मला कोणाची आलं. माझ्या डोळ्यानं कोण तर कोणी या करा. हा डोळ्यानं माझ्या दिसे ना त्या ना कोण बघ. चपली पाहिजे आणि कपरं पाहिजे, चपली पाहिजे आणि कपरं पाहिजे. मग माझ्या डोळे एकदा फुटलं ना मग तुम्हाला बरं वाटेल.
बॉक्स बघ ना जरा.
फोन आले बघ, फोन आले बघ.
हॅलो.
ह्या बॉक्समध्ये ठेवू दे.
बोला.
करतो.
हा? हा? 200 200 रुपये दे, मी त्या 500 रुपये देते, दे दे दे, मी 500 रुपये देतो, वापस देते, दे ती चप्पल दे.
बापसला नाव आणणार.
हा होता तुझ्या चपली होता बापसला, दे दे, मी 500 देतो, दे दे दे.
नाव ना बापसला नाव. 500 नको, बापसला नाव आणणार.
200 दिलीस ना तुम्ही, तुला 300 वारी देते ना मी, 300 वारी देते तुला.
पप्पा नको, पप्पाला ना शोभणार ती. पप्पाला चांगले नाव नको, पप्पाला चांगले नाव वाटणार.
काय ना पप्पा चांगलं वाटणार? 200ची चप्पल होतं, 200.
हा.
हा, 200ची चप्पल आहे. कशी लागते चप्पल?
लागतं मम्मी, लागतं.
अरे बाबा, चप्पल लाग.
जवरी प्राईज, <laughs> जवरी प्राईज तेवढा लागणार वारी ना, त्यासाठी आणलेस ना तुम्ही? हं?
आपण तिला मारायला आणली म्हणा ना, हिला हिला मारायची. देखो.
अरे आवडी मोठी जिंदगी गेली माझी, 42 वर्षे, 200ची चप्पल नसेल का घेतली?
हा. हो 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 हो.
हॅलो, हा बोल जय दादा.
2700 2800 रुपयाची चप्पल आहे ती.
इकडे आहे ना मी बनाला अंडा राईस. मी बसलो जेवायला, तर आम्ही घेतो जेवू, कारण की नंतर आम्हाला जायचं पनवेलला ना. आणि आताच आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो पनवेलला, कारण की आम्हाला फिरायला जायला सामान जो पाहिजे ना तो घेवायला. तर चला, आणि तिकडे जाऊन पत्तू, यश भाऊ आणि अनिकेत भाऊ येतात. आज वाटतं दिशाताई येत नाही, काय माहिती, मगाशीच बोलला त्या.
हा.
चलो, काम कुठला हो त्यांच्या यावाला. आणि आपण अजून प्लेसच नाही सांगलं तर काय चाललं ब्लॉगमध्ये.
स्टोरी बघतील तेव्हा समजेल.
<laughs> स्टोरी बघते तेव्हा समजेल का आम्ही कुठं चाललो बाय रोड आणि वापस. चला, आम्ही आहे ना इकडे येऊन कवर बघता. यो मना आवडलाय, कारण की ह्याच्या नाही नाही बघा मिरर आहे आणि हे फक्त असं वरती खेचायचं
तुरंत टूट गया ये, वो अच्छा टिकता है ना. ये थोड़ा सा मेरा तो भी टूट गया. 14 Pro Max.
आम्ही आहे ना डिमार्टमध्ये एंट्री घेतली आणि पहिले यो खावाला घेतलाय आणि पत्तू पण आली शॉपिंग करता. आता सध्या आम्ही खावाला.
ती आहे ना ती.
चलो चलो चलो. इथून आहे ना मी तेल बिल यो खावा. ए, यो कधी घेतला आपण? दाना इकडून आहे ना आम्ही आवरा सामान घेतला.
होणार नाही.
आणि हो तिकडं काहीतरी बघता अजून. आणि इकडं गेली अर्धी एक पत्ती तिकडं नाही ना चॉकलेट. आणि अनिकेत भाऊंच्या इथून आम्ही तिघी जणी 3 किंडर जॉय घेतलेले आहेत.
कोंबडीची अंडी.
आणि आवरा सामान आमचं झालाय, तर चलो.
बघायला या.
आता आहे ना आमचं सामान पण घेऊन झालाय आणि इकडे बिल होते आता. आणि आम्ही आहे ना इकडे पिझ्झाची ऑर्डर दिली आणि आम्ही आता थांबलो घेवायला 10 मिनिटं लागतील बोललो येतपर्यंत. आणि इथं खेळना बघते पोर. काय आहे? कासव. आम्ही आहे ना पत्तूला सोडली, बाय बाय. आणि सगळं सामान घेऊन आम्ही निघलो. तर चलो. आणि आता आहे ना मी येऊन पटापट तयारी केली आणि आम्ही चाललो हल्दीला करोल्याला. आणि मी येऊन पटापट तयारी केली, काय माहिती. तर चला डायरेक्ट आता आपण डायरेक्ट करोल्याला जाऊ. भेटू. आम्ही आहे ना इकडं आलो आणि आम्ही आता सगळे जेवायला बसलो. ताईचा इकडं जेवण वारायला. इधर देखो ओ कोलिन बाय, ओ मटन वाली कोलिन बाय, इधर देखो. व्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.